Audio Jungle.
सिव्हिल हॉस्पिटलच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह,चोरीचा छडा लावा, अन्यथा आरोग्यमंत्र्यांकडे करणार तक्रार, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. हत्यारबंद महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या एक वेळ 20 जणांची टीम, आवारातच पोलीस चौकी, शेकडो CCTV कॅमेरे, शेकडो कर्मचारी यांच्या डोळ्यांदेखत नाकावर टिच्चून चाणक्य चोरट्यानं कॉपर पाईपची चोरी केली. परंतु हे कुणाला न पटण्यासारखं आहे. गेल्या 2 महिन्यांपूर्वी सांगलीतल्या वसंतदादा शासकीय रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलमधील AC आणि ICUला ऑक्सिजन सप्लाय करणाऱ्या कॉपर पाईपची चोरी झाली आहे. जवळजवळ बाजारभावाप्रमाणे 8 ते 10 लाख रुपये किमतीची कॉपर पाईप आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधील माहिती असणाऱ्या चाणाक्ष चोरट्यानं हॉस्पिटलच्या प्रशासनाला आणि काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून चोरी केली आहे का, अशी कुजबूज सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात सुरू आहे. 2 महिन्यांपासून याचा छडा लागला नाही, म्हणून आम्ही आज पद्मभूषण वसंतदादा शासकीय रुग्णालय सांगली हॉस्पिटल इथल्या अधिष्ठाता यांना भेटण्यासाठी गेलो होतो. परंतु अधिष्ठाता हजर नसल्यामुळं त्यांचे सहाय्यक उपअधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांच्याशी भेटून चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात म्हटलंय की ज्यावेळी महाराष्ट्रातलं सरकार स्थापन नव्हतं अशा काळात संधी साधून काही चाणाक्ष चोरट्यांनी अत्यंत महागडी असणारी कॉपरची पाईप चोरून नेऊन त्याची विल्हेवाट लावली आहे. या सिव्हिल हॉस्पिटल कंपाऊंडमध्ये रिपीट या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कंपाऊंड असताना, हॉस्पिटलच्या आतमध्ये पोलीस चौकी असताना कॉपर पाईप चोरीला जाते हे आश्चर्यकारक आहे. आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागं भिंतीला काही भगदाडं आहेत, त्या भगदाडातून पूर्ण माहिती असणाऱ्या चोरट्यानंच त्याची चोरी केली असावी, अशी ही माहिती राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी उपअधिष्ठाता यांना दिली. यावेळी राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी सांगितलं, येत्या महिन्याभरात याचा छडा नाही लागला तर राज्याचे आरोग्यमंत्री, वैद्यकीय शिक्षण, मुख्यमंत्री यांना निवेदन दिलं जाईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ज्या वेळेला चोरी झाली त्यावेळेचे पोलीस, MSFचे कर्मचारी आणि त्या ठिकाणी असणारं प्रशासन याला जबाबदार धरलं जाईल, अशी माहिती निवेदनात दिली आहे. यावेळी प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, मनोज कांबळे, MK Kolekar, Khutbuddin Mujawar, Prathamesh Shete, Suleman Patel, Anuradha Shete, Pratap Patil आणि इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रशासनाच्या विरोधात यावेळी घोषणाही दिल्या.
पद्मभूषण वसंतदादा शासकीय रुग्णालय सांगली म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही अधिष्ठाता यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. या निवेदनात म्हटले आहे की मागील एक महिन्याखाली, महिना ते दीड महिन्याखाली या सिव्हिल हॉस्पिटलमधून या अतिमहत्त्वाच्या ICU विभागाच्या ज्या ऑक्सिजन सप्लाय करतात त्या पायपा, म्हणजे सगळ्यात महागडी वस्तू असणारी कॉपर पायपा या सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी गेलता. याचा जाब विचारण्यासाठी डीनला आलो आहे. गेले एक महिन्यापासून चोरी होऊन सुद्धा अजूनपर्यंत या ठिकाणी आरोपी पकडले नाहीत, म्हणून आम्ही परत जाब विचारण्यासाठी गेलो होतो. परंतु काही लोकांच्या सांगण्यानुसार या ठिकाणी आम्हाला असं कळतंय की ही चोरी सापडणारच नाही, कारण चोरी वस्तू इथल्या आहेत आणि चोरी करणारी इथले आहेत. कारण या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व CC camera असताना महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी बल कमीत कमी 14 ते 15 लोक या ठिकाणी असताना, विशेष म्हणजे या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलीस चौकी आहे, CC कॅमेरे आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्डचे अधिकारी किंवा त्यांचे कर्मचारी 15-20 असताना सुद्धा दिवसाढवळ्या या सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी होती आहे. हे निर्लज्जपणाचे हे असणारे अधिकारी आणि आम्हाला किळसवाणं वाटतं की या गोरगरिबांचे जेणेकरून 1000 पेशंटचे रजिस्ट्रेशन ह्या दिवसा या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होतं आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल या ठिकाणी आहे आणि या हॉस्पिटलमधून कॉपरच्या अतिमहत्त्वाच्या पायपा चोरीला जातात आणि त्या पायपा चोरी आम्ही ह्या डीनला सांगितलं, आज डीन नव्हते पण जे त्यांचे दुसरे अधिकारी होते यांना भेटलो आणि ते निवेदन सांगितले की या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जसं नाणीला पोळा आणि दरवाजा उघडा, म्हणजे दोन गेट आहेत, पोलीस अधिकारी समोर असतात, कर्मचारी अधिकारी पुढे असतात. हे असताना माटीमागच्या बाजूनं बोगदे पाडले, भिंती पाडल्या, त्या भिंतीतून त्या वस्तू सिव्हिल हॉस्पिटलच्या भंगार किंवा अतिमहत्वाच्या वस्तू त्या ठिकाणी बाहेरून चोरीला जातात. म्हणजे सिव्हिल प्रशासनाला माहिती असते की या ठिकाणी ही चोरी कुठून होते, काय होते, कोण असते, या संदर्भात माहिती असताना सुद्धा या सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता दखल घेतली जात नाही. महाराष्ट्र शासनाकडून ह्यांना करोड रुपयाचा महिन्याला पगार दिला जातो. या हॉस्पिटल साधन सामग्री पैसे खर्च केले जातात. हे पैसे खर्च गोरगरीब लोकांना येण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचा उपयोग होण्यासाठी त्या वस्तू किंवा सेवा दिली जाते, परंतु या सेवा वस्तू या ठिकाणी चोरीला जातात. दिवसाढवळ्या बाहेरच्या लोक येत नाही चोरीला, कारण ही इथलेच लोकांना माहिती असते की वस्तू कुठे ठेवल्यात, काय ठेवल्यात. एवढं सुरक्षा बल असताना, पोलीस चौकी असताना, CC camera असताना चोरी होतात. म्हणून आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले. निवेदनात सांगितले की 15 दिवसात जर तुम्ही नाही या चोरी सापडली तर या ठिकाणी आरोग्यमंत्री यांना निवेदन दिले जाईल. जर त्यांच्यात जर नाही झालं तर या सिव्हिल हॉस्पिटल समोर आम्ही उपोषणाला बसू, परंतु हे प्रकरण जोपर्यंत तडीस येत नाही तोपर्यंत आम्ही याचा पिच्छा सोडणार नाही असं अधिष्ठानानं सांगितलेलं आहे.
इथं काय काम करत नाही आहे किंवा या इथली जबाबदारी कोण घेणार? लोक सामाजिक परिस्थिती येत आहेत, आपल्याला जिल्हाधिकारी विचारणार आहेत, वरिष्ठ अधिकारी विचारणार आहेत किंवा लोकांना तुम्हाला जनतेला तुम्हाला तोंड द्यायला लागते. ही कोणाची चुकी आहे? त्यांच्या चुकीमुळे झाली. हे काय तुम्ही करत बसणार नाही तिथं जाऊन एवढं मोठा कारभार चालू घेऊन तुम्ही तिथं जाऊन बसणार आहे का सिक्युरिटीच्या ठिकाणी? असं करा की जबाबदारी सिक्युरिटीची कोण जबाबदारीची व्यक्ती आहे त्याला जाब विचारून किंवा त्या जे गेलेलं आहे काय असेल ती शासनाचं गेलेलं आहे ती म्हणजे जनतेच्या खिशातले गेलेले आहेत पैसे, लक्षात घ्या. तुम्ही आता परत तुम्ही ते मानणार हे करणार, परत ते नवीन येणार, परत आता बघायला लागलं महागाई वाढली आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, त्यामुळं काय माहिती आहे का, जे कोण सिक्युरिटी मुख्य आहे जी कोण जर ती जर सापडली नाही किंवा चोरांना तुम्ही आता जर हे झालं तर मोठमोठे प्रकार सापडणार आणि हे तर काय, मग मी काय म्हणालो, जर हे जर नाही सापडलं तर ही गेलेल्या मालमत्तेची जबाबदारी कोण घेणार हे सांगा.
कसं आहे माहिती आहे का? आणि हे कसं आहे माहिती आहे का, ही जबाबदारी एक तर सिक्युरिटीचे जे मुख्य मालक आहेत त्यांनी घेतली पाहिजे, नाहीतर प्रमुख म्हणून तुम्हाला स्वीकारावं लागेल.
बरोबर.
असं आहे ना हे या दृष्टिकोनातून.
ते कसं आहे, PWDच्या अंडर होती ती बिल्डिंग, म्हणजे काम तिथे चालू असल्यामुळं टेक्निकली त्यांच्या ताब्यात असल्यासारखी होती. जरी ऑफिशियली जरी ह्या प्रिमायसेसमध्ये असल्यामुळं डीनच्या ताब्यात जरी असली तरी पण काम चालू असल्यामुळे त्यांचे मजूर काम करत होते आणि त्यांच्या ताब्यात होती. मागच्या एक दीड वर्षापासून तिथे काम चालू आहे. तो एक भाग झाला. तर त्यांची पण थोडी जबाबदारी आहे की समजा सामान जर जे पाडलेलं सामान घेऊन जातात त्याच्यात काही हॉस्पिटलचं सामान चाललंय का? आता गिलावा करताना जर पाईप काढल्या आणि त्या सिमेंटच्या ह्याच्यात जर टाकून दिल्या तर त्यांच्याकडनं पण एक अहवाल मागितलाय आम्ही.
जी कोण आता मी काय सांगतो सर, जे
चीफ जे त्यांचे इंजिनियर आहेत त्यांचे पण त्यांच्यात
ज्यांच्याकडे तुम्ही जे बांधकामाचं जे टेंडर कुणाला दिला असाल ते जे प्रमुख आहेत त्यांना तुम्ही जाब विचारा किंवा त्यांनी त्या कामगारांच्या माध्यमातून आता काय तुमचं काय छोटं मोठं एखादे काय गेलं असेल जातंय आता एवढं मोठं आहे म्हटल्यावर कोण त्यात काय हे जाऊ शकत नाही, पण जे काय छोटं मोठं गेलं असेल किंवा त्यांची पण जबाबदारी आहे ना तेवढंच की बाबा आपण कामगार कुठल्या प्रकारे ठेवली पाहिजे.
हो
आता कुठं जर काय जर काम आहे डायरेक्ट शासनाचं काम आहे उगाच कुठं जर थापी मारली उगाच सिमेंट मारला चालला असं नाही करायचं, ॲक्युरेटच मारलं पाहिजे. उगाच आता इंजिनियर आहे म्हणून त्याला काम दिलं पण काम करणारा माणूस त्या क्वालिटीचा आहे का? इंजिनियर काय स्वतः करत बसत नाही, असं आमचं म्हणणं आहे. आणि तुम्ही
त्यांच्याकडनं एक अहवाल येणारच आहे. म्हणजे कार्यकारी अभियंत्यांना पत्र दिलंय की तुमच्या स्तरावर तुमची चौकशी करा आणि अधिष्ठातांना एक अहवाल द्या. तर त्यांचा अहवाल येईलच आणि बेसिक सगळ्यात पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतायतच. त्यांच्याकडनं काय ज्यांच्याकडून कारवाई होईल ती होईलच, म्हणजे जे जबाबदार आहेत ते हुडकून काढतीलच ते.
आणि CCTV एवढ्या CCTV असताना गाडी पास होत्या, गाडीतून म्हणजे हे प्रकार मोठाच झाला हो. गाडी पास होत्या, गाडीचा नंबर तर आपल्याला माहीत पाहिजे ना, CCTV मध्ये फुटेजमध्ये आले पाहिजे ना गाडी तरी. मग अशी गाडी गेली कुठून, लावली कुठं गाडी, हे पण प्रकार आहे.
नाही, ती चोरी करताना ना अगदी परफेक्ट डोकं लावून केलंय. काय होतं, त्यावेळेला महाराष्ट्रात सरकार नव्हतं आणि अशा वेळेला सरकार नाही, आरोग्यमंत्री नाही, गृहमंत्री नाही, अशा वेळेला जवळच्याच लोकांनी जेणेकरून इतंभूत सर्व माहिती असणारा व्यक्ती म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमधला कोणतरी असणार आहे.
हां.
जसं म्हणतात ना, न्हाणीला बोळा आणि दरवाजा मोकळा. तुमचं एवढं मोठं सिव्हिल हॉस्पिटल आहे, कंपाऊंड आहे, 2 गेट आहेत, मला वाटतं 15 ते 16 MSPच्या सिक्युरिटी आहे, पोलीस चौकी आहे, तुम्ही सगळे लोक स्टाफ असताना कॉपर सगळ्यात महागडं वस्तू जे महागडं असते, अंदाजे 500 ते 600 रुपये किलो कॉपरची किलो स्क्रॅपमध्ये दिलं जातं, सगळ्यात महागडं, हे त्यांना माहिती होतं. आणि जेणेकरून कंपाऊंड आहे, परंतु काय आत्ता काय लोकांनी बाहेर सांगितलं आम्हाला की मागचं गेटमध्ये काय बोगदे आहेत, त्या बोगद्यातून चोरी होते. म्हणजे जो मुख्य असतो अधिष्ठाता डीन, झोपी काढतात काय? ज्या वेळेला गेटमधून त्यांना माहित होतं अनेक वर्ष मागं बोगदा आहे म्हणे, पोलिसांनी सांगितलं आम्हाला मागं बोगदा आहे, भिंती आहे, हा अंडरग्राऊंड असेल किंवा कसं असेल त्यांनी आम्हाला
कुठे बोगदा आहे म्हणा? अंडरग्राऊंड.
भिंतीला येते.
अच्छा, भिंतीला भगदाड असेल.
आता सांगितलं भगदाड असेल किंवा बोगदा असतील किंवा त्या भिंत म्हणजे त्या
हां.
होल मारले असेल किंवा जाण्याचा येण्यासाठी.
म्हणजे बोगदाच असेल ना, मग अशा वेळेला तिथून चोरी होते, कॉपरची चोरी होते.
हां.
ज्या ठिकाणी ICU मध्ये त्या वापरल्या जातात किंवा AC साठी ते कॉपर वापरले जातात, अशा वेळेला ज्या वेळेला जी चोरी होते ती चोरी तुमच्या सिव्हिल हॉस्पिटलतल्या कुठल्या तरी संबंधित व्यक्तीचा हात असल्याशिवाय हे घडणार नाही, हे 100%. कारण याची जबाबदारी डीन म्हणून त्यांनी स्वीकारायला पाहिजे. कारण अशा वेळेला मुख्य म्हणून समजलं जातं आम्ही त्यांना ते डीनला, भले चोरी हो लहान हो किंवा एखादा कोणाचा मृत्यू हो किंवा काय हो, ते सगळी जबाबदारी डीनवर येते. मग ह्याची सुद्धा जबाबदारी तुम्ही स्वीकारायला पाहिजे की अनेक वेळा हजारो पेशंट पश्चिम महाराष्ट्रातले या ठिकाणी दररोज रजिस्ट्रेशन होते, OPD गरीब लोकांसाठी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी अशा आत्ता 5 कोटींनी मशीन आल्या, उद्या चोरीला जाईल, उद्या म्हणेल तुम्ही चोरीला गेलाय. हे संबंधित अधिकाऱ्यावरती आम्ही आत्ता आरोग्यमंत्र्यांना आज पुढच्या आठवड्यात नाही सापडलं तर आरोग्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे. जर त्यांच्यातनं बी नाही झालं तर आम्ही सिव्हिल हॉस्पिटल समोर उपोषणाला बसणार. याची जबाबदारी डीन, आता डीन नाही, त्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारा, हे निवेदन स्वीकारा.
नाही, निवेदन द्या. तुमचं निवेदन मी डीन सरांना पोहोचवतो.
हा, ही लोकांच्या जनतेतून करातून झालेले पैशाची चोरी आहे, त्याचा जाब आम्ही नेहमी तुम्हाला विचारणार जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत.
बुधवारी येणार आहेत सर. नक्की नक्की.
यस,
येस.
साहेब, असं आहे की आता जे तुम्ही देताय ना उत्तरं, हे ज्याला कागदी घोडं नाचवणं असंच म्हणतात. पण इथं कोणीतरी फर्म जबाबदारी स्वीकारली पाहिजे. हे असं का होतंय? आणि जर आपण जर दुसऱ्यावर टाकत असू किंवा समजा इथं तसं कोणी प्रॉपर व्यक्ती नसेल तर नियमानं एवढा मोठा पैसा येतोय, जनतेचा पैसा एवढ्या सगळ्या सोयीसाठी शासन निधी पुरवतोय. आता हेही सांगितलं गेलं की फार किमती वस्तू मागं पडलेत, रिकामे आहेत आणि कुणी ज्याला लागल तो तिथून उचलून नेतोय. हे का, हा काय प्रकार आहे? मग आहे तिथं पडलेलं, जायचं का आपण, जाऊया का आता?
बरं, भंगारचं सामान म्हणताय.
नाही नाही नाही, तुमचं रेग्युलर वापरातलं चांगलं सामान देत आहे, किमती सामान, आणि ते असं उघड्यावर आहे आता.
बरं.
मग ते जर चोरी होणार असेल तर आपण एकमेकावर टाळण्यात काय अर्थ नाही ना.
नाही, किमती सामान असं उघड्यावर कुठं टाकलं जाणार नाही. भंगारचं सामान आहे जे निर्लेखित करायचं आहे, त्याची प्रोसेस सुरू आहे, ते पण सांगितलंय. जुने लोखंडी कॉट वगैरे जे असतात.
नाही नाही, तुम्हाला जे वापरात येणाऱ्या ज्या काय इन्स्ट्रुमेंट आहेत त्या तिथं आहेत.
नाही नाही, वापरात येणारं कधी पण उघड्यावर काही टाकलं जाणार नाही.
आता तुम्ही ज्यांना सिक्युरिटी म्हणून ठेवलं किंवा पोलीस आहेत त्यांनीच ही दिलेली आत्ताची माहिती आहे, आत्ताची आहे.
नाही, भंगारचं सामान आहे, निश्चित आहे भंगारचं सामान, पण ते जाईल, म्हणजे निर्लेखित होईल.
जाईल नाही जाणार आहे.
नाही नाही, निर्लेखित होईल, ऑफिशियली जाईल.
ऑफिशियली जाईल.
म्हणजे
आणि प्रश्न असा आहे की तुम्ही कुणीतरी फर्म जबाबदारी घेतली पाहिजे.
मोरे, निर्लेखनाचं काम प्रिफरन्सनी करायचं.
आता
हं?
माणूस नेमा त्याच्यावर हवं तर.
अजिबात सगळं भंगार जेवढं आहे, म्हणजे एकतर स्वच्छता पण होईल आणि अलिगेशन येणार नाही. मी मसराजला सांगितलंय, सारखे सारखे आरोप होत राहणार. भंगार जोपर्यंत तिथून जात नाही
औषध गोळ्या पण
ऑलरेडी त्याची मीटिंग झालेली आहे.
नाही, लवकर करायला सांगा. त्याचं काय टेक्निकल रिझन हे आहेत ते बघा, काय ऑनलाईन करायला लागतंय, निविदा काय हे करायला लागतात, पण मेटलचं विशेषतः जे भंगार आहे ते लवकर स्क्रॅपमध्ये करायला सांगा.
सर, दुसरा मोठा विशेष आरोप आहे की काही या ठिकाणी औषध येतात ते डुप्लिकेट औषध कंपन्यात येतं, असं एक आम्हाला मिळायला माहिती आहे, प्रूफ नाही, परंतु ते जर सापडलं तर मग त्याची जबाबदारी ही सुद्धा तुम्ही स्वीकारायला पाहिजे आणि त्याच्यावर सुद्धा आमची भरपूर आंदोलन होणार, कारण जर गरीब लोकांना डुप्लिकेट औषध येत असेल.
इथं तो विषय नाही आहे, आपल्याकडे विषय नाही आहे तो. बऱ्याच काही ठिकाणी झाला मेडिकल कॉलेजेसमध्ये सप्लाय.